कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील खोपी गावात सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेली चार घरे शनिवारी दिनांक 22 मार्च रोजी दुपारनंतर वणव्याने जळून खाक झाली. सदर घरातील धनगर समाज बांधव पाणी टंचाई व रस्ता सुविधा नसल्याने सदर कुटुंबीय पाण्याच्या ठिकाणी स्थलांतरित झाले असल्याने जीवितहानी झाली नाही, परंतु घरे जळून खाक झाली आहेत. घरातील अन्नधान्य, कपडे, भांडी, गृहोपयोगी सामान काहीच राहिले नाही, फक्त जळलेले अवशेष राहिले आहेत. सदरच्या चार कुटुंबांचे संसार उघड्यावर पडले आहेत. ही बातमी समजताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, माजी नगरसेवक गटनेते बाळा खेडेकर, शाखा प्रमुख सागर मोगरे, युवा उद्योजक मंदार शिर्के तसेच युवा सैनिक सचिन उर्फ बबलू सकपाळ यांनी घटनास्थळी जाऊन भेट घेतली व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून तेथील लोकांना मदत केली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाकडून आज आम्ही आपल्या खोपी या गावी काल घरं जळली ह्यासाठी आम्ही आलो. ही वस्तुस्थिती आमच्या तालुका प्रमुख भिलारे साहेबांना ही काल कळली. त्यांनी काल रात्री आम्हा सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आणि आज आम्ही आपल्यापर्यंत आलो. ह्या वस्तू ह्या आम्ही फक्त एक प्रथम आपल्याला अन्न, वस्त्र आणि निवारा हे पहिलं देणं काम आहे, ते पक्षाच्या वतीने आम्हाला आपल्याला केलेलं आहे. परंतु आपण आम्हाला असं सांगितलं की आमची घरं बांधून पाहिजे. नक्कीच सरकारकडे आपण ह्याकरता तुमची मागणी पूर्ण कशी होईल यासाठी आम्ही पुरेपूर पाठपुरावा करूच, परंतु पक्षाकडून तुम्हाला घर बांधतेवेळी वस्तू स्वरूपामध्ये त्यासाठी विटा लागल्या, जांभा लागला, सिमेंट लागला, वाळू लागेल, तर तुम्हाला ह्याकरता आम्ही पूर्णपणे सहकार्य करू असं आपल्याला अभिवचन देतो. जय हिंद.
शनिवारी खोपी जांभीरवाडी येथे चार घरं जळून आगीमध्ये खाक झाली.
तांबिलवाडी.
हे वृत्तमानपत्रामधून काळ वाचल्यानंतर आम्ही आमच्या पक्षाला आणि कार्यकर्त्यांना आदेश देऊन किंवा करून आम्ही या इथे प्रथम ह्या गावामध्ये पोचलेलो आहे. त्या लाभार्थ्यांची आम्ही मुलाखत घेतली. त्यांची वस्तुस्थिती पाहता संपूर्ण घरातले सामान आणि इतर गोष्टी जळून खाक झालेल्या आहेत. आम्ही आमच्या पक्षाकडनं यथाशक्ती जे अन्न स्वरूपात जी काय मदत लागते ते आम्ही प्रथम केलेली आहे. त्याचबरोबर आमच्याबरोबर गटनेते बाळा खेडेकर यांनी सांगितलेलं आहे की ह्यांच्या घरासाठी जी लागणारी जी मदत आहे, मग ती वस्तू स्वरूपात असेल, सिमेंट असेल, वाळू असेल, खडी असेल, तर ही निश्चितपणे पाठपुरावा करून किंवा शासनाकडे पाठपुरावा करून यांच्या घरांना जास्तीत जास्त कशी मदत मिळेल याच्यासाठी आम्ही निश्चितपणे झगडत राहू, त्यांच्या पाठलाग करत राहू असा शब्द देतो.